तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं ते पण दोन मिनिटांमध्ये, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच Subscribe करून घ्या. तर चला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती सर्च करायचं आहे U I D A I म्हणून. U I D A I search केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पहिल्या नंबरची जी वेबसाईट आहे U I D A I ही तुम्हाला ओपन करायची आहे. येथे तुम्हाला भाषेचं चयन करा म्हणून सांगत आहे, म्हणजे आपली भाषा कोणती आहे ती निवडा म्हणत आहे. तर मी इथे मराठी निवडलेली आहे. या ठिकाणी क्लिक करून प्रोसेस होत आहे. हे थोडं लोडिंग घेत आहे. ही प्रोसेस मोबाईलमध्ये आणि पी सी कम्प्युटरवरती सेम असेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक नवीन पेज ओपन झालेला आहे. आधार कार्डचं ऑफिशियली वेबसाईट जी आहे त्यावरती आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन मिळत आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता खालच्या साईडला आधार सेवा म्हणून ऑप्शन आहे या ठिकाणी. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार सेवा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो मध्ये आल्यानंतर अशा प्रकारचं एक ऑप्शन दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी आधार लिंकिंग स्थिती, आधार लिंकिंग स्थिती म्हणून दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी लिहिलेलं पण आहे आधार आणि आपल्या बँक खात्याचा दुवा जोडण्याची स्थिती पहा, आधार लिंकिंगची स्थिती एन पी सी I सर्व्हरकडून मिळवली जाते असं म्हणून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे. हे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस म्हणून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी तुमचा आधार नंबर आहे आणि मॅपिंग स्टेटसमध्ये या ठिकाणी एनेबल डी बी टी म्हणजे डी बी टीसाठी चालू आहे म्हणून दाखवण्यात आलेलं आहे. येथे बँक नेम महाराष्ट्र ग्रामीण बँक ही माझी बँक आहे, या ठिकाणी लिंक केलेली आहे आणि इथं लास्ट अपडेट डेट आहे या ठिकाणी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. मॅन्डेट फ्लॅग, मॅन्डेट डेट सगळं काही या ठिकाणी तुम्हाला ऑल डाटा मॅपिंगचा मिळालेला आहे. जर तुमचं आधार बँकेशी लिंक नसेल तर या ठिकाणी मॅपिंग हिस्ट्रीमध्ये एनेबलच्या जागी डिसेबल डी बी टी दाखवेल. तर हे झाली मॅपिंग स्टेटस म्हणजे आधारशी लिंक आहे की नाही पहिलं ते बघण्यासाठी.
ही माहिती तुमच्या उपयोगाची वाटली असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आत्ताच Subscribe करा असेच नवीन नवीन टेक टिप्स व्हिडिओ बघण्यासाठी.